नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आपण आदिवासी विकास विभाग यांनी 2023मध्ये जे फॉर्म भरलेले आहे तर त्यांची एक्झाम वगैरे झालेली नाही, तर त्यांचे पैसे येणे सुरू झालेले आहे. तर जे पैसे येण्याची तारीख 5/10/2024 पासून तर 28/10/2024 पर्यंत राहणार आहे. आणि ह्या website ची लिंक वगैरे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तर आपल्या ईमेलवरती किंवा आपल्या साधा SMS वगैरे आपल्याला काय विभागाने पाठवलेला असेल तो आपला इथं पहिला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा, नेक्स्ट पासवर्ड खाली टाकायचा. पासवर्ड झाल्यानंतर खाली कॅप्चा आहे तो कॅप्चा भरायचा. कॅप्चा भरल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा फॉर्म वगैरे ओपन होईल. जर ज्यांनी कॅटेगरीमध्ये फॉर्म वगैरे भरला असेल त्यांना 900 रुपये रिफंड येतील, म्हणजे आपण 900 रुपये फॉर्म भरण्याच्या वेळेस भरले होते. आणि ज्यांनी ओपनमध्ये भरला असेल त्यांना 1000 रुपये काय रिफंड वगैरे भेटेल. तर पहिला आपण काय बेनिफिशरी नेम, पहिलं काय बेनिफिशरी नेम ते काय ते स्वतःचं नाव पूर्ण टाकायचं. इथं नाव टाकल्यानंतर नंतर नेक्स्ट पॉईंट आहे बँक अकाउंट नंबर. नेक्स्ट त्याच्यानंतर इथंच आणखी कन्फर्म खाते क्रमांक. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे IFSC code number. Next confirm IFSC code number, confirm IFSC code number करायचं. त्याच्यानंतर अकाउंट टाईप, जे आपलं करंट अकाउंट आहे की सेविंग अकाउंट आहे ते टाकायचं. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे बँक नेम, आपलं कोणत्या बँकेचं खातं आहे ते टाकायचं. नेक्स्ट पॉईंट आहे तो ब्रँच नेम. हे पूर्ण भरून झाल्यानंतर इथं खाली बघा फायनल सबमिट या बटनावरती क्लिक करायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा एक SMS येईल, are you sure to submit the bank detail on no change edit will be allow after submit. म्हणजे तुम्ही सबमिट केल्यानंतर याच्यामध्ये काहीही तुम्ही बदल करू शकत नाही. तर ओके या बटनावरती क्लिक करून आपला फॉर्म सबमिट झालेला आहे. आणि जो आपण फॉर्म भरला होता ते फॉर्मची काय हे अशा प्रकारे तो फॉर्म आपला ओपन होईल. आणि जी फी वगैरे आहे ती 24 तासामध्ये किंवा 2-3 दिवसामध्ये काय आपल्या अकाउंटवरती रिटर्न येऊन जाईल.